आणि श्रमिक सेना संघटनेच्या वतीनं नवी मुंबई महानगरपालिकेतील करार पद्धतीवर, ठोक ठोक मानधन पद्धतीवर, तसेच कोविडच्या काळात जे कर्मचारी भरती केलेले आहेत त्या कामगारांना, त्या कर्मचाऱ्यांना कायम करण्याबाबत लोकनेते माननीय नामदार गणेशजी नाईक साहेब यांच्याकडे श्रमिक सेनेच्या वतीनं, सर्व सभासदांच्या वतीनं आम्ही निवेदन घेऊन गेलेलो होतो. या बाबतीत <clears throat> लोकनेते गणेशजी नाईक साहेबांनी कर्मचाऱ्याच्या बाबतीत एक सकारात्मक भूमिका घेऊन त्यांनी सांगितलं, साहेबांनी सांगितलं की जर तिथं जर ह्या कर्मचाऱ्यांनी 10 वर्षे केली, 15 वर्षे केली, यांनी कायमपर्यंत शेवटपर्यंत का कंत्राटी पद्धती या ठोक पद्धतीनेच काम करावं का? जर महापालिकेला आवश्यकता आहेच तर ह्या कर्मचाऱ्यांना आपण लवकरात लवकर कायम करण्यात यावं, तसा पद्धतीचा मसुदा तयार, प्रस्ताव तयार करावा आणि मला 1 ते 1.5 महिन्यात मला त्याची माहिती देण्यात यावी. मी जो जो ह्या बाबतीत जो पाठपुरावा करायचा आहे तो नगरविकास खात्याकडं पाठपुरावा मी करून ह्या कर्मचाऱ्यांना योग्य पद्धतीने न्याय देऊ आणि श्रमिक सेना संघटनेचे इतर संघटनेप्रमाणे श्रमिक सेना संघटना ही कुठं अशी आंदोलन वगैरे करणार नाही. या बाबतीत ही श्रमिक सेनेचं लोकनेते गणेशजी नाईक साहेबांनी कौतुक केलेलं होतं. तसेच <clears throat> ज्या पद्धतीनं कंत्राटी कामगार इथं काम करतोय त्या कंत्राटी कामगारांना परमनंट व्हायचा का अधिकार नाही का, अशा पद्धतीची विचारणा महानगरपालिकेचे सहाय्यक कोण आहेत का?
अतिरिक्त आयुक्त.
अतिरिक्त आयुक्त त्यांना विचारणा केली आणि त्यांना आयुक्त साहेबांना सांगितलं की सहाय्यक आयुक्तांना सांगितलं की मला या बाबतीत लवकरात लवकर निर्णय द्यावा आणि ह्या कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा, अशी लोकनेते गणेश साहेबांनी आम्हाला ग्वाही दिली.
ते 700 पेक्षा अधिक कर्मचारी हे करार स्वरूप, ठोक मानधन स्वरूपात आणि कोविड काळामध्ये लागलेले आहे. म्हणजे पालिकेला जेव्हा आवश्यकता होती तसे कर्मचारी घेतलेले आहे त्यांनी. मग त्यानंतर आज 10 ते 15 वर्ष सेवा झाल्यानंतर मग त्यांच्याबद्दल सकारात्मक निर्णय अनेकदा घेण्याबाबत विचार नाईक साहेबांनी मनोगत नेहमीच मांडलेला आहे. यावेळेस संघटनेच्या माध्यमातून आपण त्याचा पाठपुरावा करत आहे. तर शासनाच्या दरबारी 2005 साली एक सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आलेला. त्या निर्णयामध्ये विहित मार्ग प्रक्रिया असा शब्द आलेला होता. त्या अनुषंगाने जे कर्मचारी विहित मार्गाने आलेले होते त्यांनाच कायम केले जाईल असा शासन निर्णय नेहमीच येतोय. त्यानंतर आत्ता सध्या 2024 साली सर्वोच्च न्यायालयामध्ये मायादेवी प्रकरणामध्ये सुद्धा असाच एक सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे की त्यामध्ये किमान सेवा 10 वर्ष जरी झालेली असतील किंवा विहित मार्गाने आले असतील त्या सर्व कर्मचाऱ्यांना तुम्ही कायम करू शकता, असा सर्वोच्च न्यायालयाने आणि उच्च न्यायालयाने अनेक आदेश दिले. आणि